जय शिवराय मित्रांनो, मी आनंद आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर पहा, व्हिडिओ खूपच जास्त महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच करायचा आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आधार कार्डशी बँक खाते संलग्न नाही अशा महिलांची यादी आताच प्रसिद्ध झाली आहे, ती आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता. तर यादीमध्ये तुम्हाला कशा प्रकारे तुमचं नाव पाहायचं आहे व यादी तुम्हाला कुठे पाहायला मिळणार आहे संपूर्ण आपण यामध्ये पाहणार आहे. त्यापूर्वी आपल्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या ठिकाणी सर्व महिलांच्या यादी प्रसिद्ध झाली आहे. या ठिकाणी तुमचं नाव, त्याचबरोबर तुमचा मोबाईल क्रमांक व तुमची बँक होते, अशा प्रकारे सर्व माहिती यामध्ये दिली आहे. मित्रांनो, संपूर्ण यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव चेक करण्यासाठी खूपच जास्त अडचणीचा सामना करावा लागेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आता सर्च करून घ्यायचं आहे. तुमचं नाव यादीमध्ये आलं की नाही तुम्हाला आता इथं सर्च करून घ्यायचं आहे. वरती यायचं आहे, इथं तुम्हाला एक सर्चचं ऑप्शन मिळत आहे, इथं तुम्हाला तुमचं नाव सर्च करून घ्यायचं आहे. तुमच्या घरातील ज्या महिलांचं नाव असेल त्या महिलांचं नाव इथे टाकायचं आहे. जसं नाव टाकताल आता तुमच्यासमोर तुमचं नाव ओपन होईल, त्याचबरोबर तुमची बँक व तुमचा मोबाईल नंबर अशा प्रकारे तुमची माहिती तुमच्यासमोर दिसून जाईल. तर पाहू शकता या ठिकाणी खूपच मोठी यादी आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता ही यादी आम्हाला कुठे पाहायला मिळेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, एवढ्याच्या कमेंट बॉक्समध्ये यायचं आहे, तिथे तुम्हाला एक लिंक दिसेल. तर मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनल तुम्हाला यायचं आहे, तिथं आपला टेलिग्राम चॅनल तुम्हाला लगेच जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेच तुम्हाला एक यादी दिसेल, त्या यादीमध्ये तुम्हाला तुमचं नाव आता घरबसल्या चेक करून घ्यायचं आहे. मित्रांनो, यादीमध्ये तुम्हाला आता तुमचं नाव चेक करून घ्यायचं आहे. तुमच्या घरातील ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला होता अशा सर्व महिलांच्या यादीमध्ये तुम्हाला नाव चेक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला एक महत्त्वपूर्ण असं काम करायचं आहे, ते म्हणजे तुमच्या जवळील सर्व महिला भगिनींच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून त्या लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर तुमच्या घरातील सुद्धा महिलांचं नाव या यादीमध्ये दिसत असेल तर तुम्हाला अजिबात चिंता करायची गरज नाही, कारण की मित्रांनो लवकरच आपण या चॅनलवरती ज्या ज्या महिलांचे बँक खाते अकाउंटशी लिंक नसेल अशा सर्व महिलांसाठी आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, ज्यामध्ये आता तुम्हाला बँकमध्ये जाण्याची गरज पडणार नाही. तुम्ही घरबसल्या तुमचं बँक खाते आधार कार्डशी लिंक करू शकता. त्यासाठी तुम्हाला आपल्या व्हिडिओला लगेच लाईक करून आपल्या चॅनलसुद्धा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला त्या व्हिडिओ आल्यानंतर लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर मित्रांनो, असा होता माहितीपूर्ण व्हिडिओ. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. भेटूयात मित्रांनो पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र मित्रांनो.